नमस्कार, आज आपण आलेलो आहोत जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील chandani kura gate च्या जवळ असलेल्या सती माता मंदिरात. आणि हे मंदिर दोन रेल्वे ट्रॅकच्या मधोमध वसलेलं आहे. तसंच हे मंदिर जागृत देवस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर त्याची कथा अशी आहे, त्याच्या मागील सत्यकथा अशी आहे की जेव्हा रेल्वे प्रशासनाने निर्णय घेतला होता नवीन भुसावळ ते सुरत रेल्वे लाईन बनवण्याचा, त्यावेळेस हे मंदिर मधामध्ये येत होतं. त्यामुळे त्यांनी JCB बोलावले. त्यांनी 7 JCB बोलवले, पण 7ही JCB खराब झाले. त्यामुळे प्रशासनाला ती जागा सोडून त्याच्या बाजूला त्यांची रेल्वे लाईन त्यांनी बनवलेली आहे. आणि तुम्ही इथे भरपूर लोक बघू शकत आहात, ते त्यांची मानता पूर्ण करण्यासाठी आलेले आहे.